सुटला सुटला बिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या. उजूला सुंदर गाडी पळते, आदेश पळतोय त्याच्यासोबत मल्हार आहे. इकडे देखील सुंदर गाडी पळते, जिगर सोबत प्रधान पळतोय. कोण होतो बिंजोरचा मानकरी शेवटच्या शाला, कोण बाजी मारणार? सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत सुरू आहे, अतिशय सुंदर लढत झाली बघा. सुंदर गाडी पाहिली, भालकारांचा जिगर पाहिला, त्याच्यासोबत स्वर्गीय करण विजय शेठ कोरडे डोणे वागणीकरांचा प्रधान पाहिला. आजच्या शर्तीमध्ये 99वी शरद 100 व्हायला एक शरद बाकी आहे प्रधानची.